अरे भाऊ, हे खा लागते. हे जर खाल्लं नाही ना तर माझ्या कामात मनच नाही लागत.
अरे तुया हे खाल्ल्यानं कामात मन नाही लागत. मी ना जर
धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है. इसका उपयोग इस नाटक में काल्पनिक है.
हे जर पेली नाही ना तर तुया तर त्याच्यात नाही, मा कोणत्याच कामात मन नाही लागत.
बाप रे बाय, भारी काम आहे भाऊ तुया.
मग भारी माणूस भारी काम.
घे घे.
नाही नाही.
देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला, सांभाळी ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला. गोपाला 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 गोपाला.
अरे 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 अरे, गाडगे बाबा आले, गाडगे बाबा.
हो हो, आले. अजून दिन यायचं प्रवचन इथं.
पोट्टे हो, माय बाप हो, हे काय करताय तुम्ही? एवढ्या कमी वयात एक जण तंबाखू खात आहे आणि एक जण तर फुकणी सोडत आहे. नका करा बे पोट्टे हो, मराल बे मराल.
मराल.
पोट्टे हो, उठा. मी माणूस आहे, माणसाच्या पाया लागत नसते. माय बाप हो, तुम्ही अशा व्यसनात पडू नका. तर चला म्हणा माझ्यासोबत.
गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
ओम क्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. ओम क्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. तेल असन तर इथे टाका, तूप असन तर इथे टाका, बदाम असन तर इथे ठेवा. आणि जर पैसा जर असेल ना तर ते इथे द्या. ओम क्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. तुम्हाला माहित आहे का, जर चांगला माणूस जर मेला ना तर तो स्वर्गात जाते, आणि जर वाईट माणूस जर मेला ना तर तो नरकात जाते, हो की नाही?
ए हट हट, जा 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 वावरात जा.
ए हे का करू राहिला तू इथं?
ए हट हट, जा जा वावरात जा.
ए हे का करू राहिला तू इथं? तुला ऐकू नाही का? नाही तपस्या भंग करू राहिला
मी हे पाणी मा वावरात पाठवत आहो.
तू. तुझ्या पाणी इथून तुझ्या वावरात कसा पाठवशील?
अरे जर तू या चांगला माणूस तेवढ्या दूर स्वर्गात जाऊ शकतो, तू या वाईट माणूस तेवढ्या दूर नरकात जाऊ शकतो, तर माया इथलं पाणी माया वावरात काऊन नाही जाऊ शकत? माय बाप हो, तुम्ही अशा भोंदू बाबावर विश्वास नका ठेवू, हे तुम्हाला उल्लू बनवतात. तर चला म्हणा माझ्यासोबत, गोपाला.
मज नच आला परमात्म प्याला, परमात्म
धनी धनी बघा, आपल्याला पत्र आलंय.
पत्र आपल्याला काय पण हे मला माझं काम करू दे,
अहो बघा ना, आपल्यालाच पत्र आलंय.
बघू दे. अरे हो, हे पत्र,
मी तेच तर तेव्हापासून जी तुम्हाला सांगत होती.
पण हे पत्र मलाही ना वाचतायत, तुलाही ना वाचतायत, आता का करायचं?
हो ते पण आहे, पण आपल्या गावचे पाटील नाही का सावकार, आपण जर त्याच्याकडून पत्र वाचून घेतलं तर?
अरे हो, हे चांगली कल्पना आहे, चल जाऊ.
हो चला.
सावकार, होय सावकार, होईन का दाबू?
खाता येते ना दाबतो का दाब, इकडून नको इकडून दाब. हो सावकार.
पाटील पाटील सावकार, हे पत्र वाचून सांगता का यात काय येतं?
पत्र मी हो हो वाचून दाखवतो, पण तुला एक काम करावं लागत.
हो तुम्ही जे काम सांगाल ते काम करायला तयार हो, पण हे पत्र वाचून सांगा.
हे तिथे माझ्या घरचे रातचे भांड्याचे पहिलं घास, मग तुला मी पत्र वाचून दाखवतो.
हो मी भांडे घासतो, पण पत्र नक्की वाचून सांगा.
हो जा, हो हो जा, पत्र वाचून दाखवतो, पण ते लाकडं फोड.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळी तुझी लेकरे पुण्य समजती पापाला. गोपाला
ए ए ए, हे काय करताय तू?
सावकाराच्या घरचे खोडं फोडून देता.
ए ए ए, हे काय करताय तू?
सावकारांच्या घरचे भांडे घासताय.
असं नको करू माय माऊली, ये इकडे ये ये. अरे आज जर तुम्ही शिकले असते तर हे वेळ तुमच्यावर आलीच नसती. म्हणून मायबाप हो, मी तुम्हाला सांगतो की शिका आणि आपल्या मुलाबाळांना शिकवा. तर चला म्हणा माझ्यासोबत.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
मले लिंबू द्या, मले धागा द्या, मले प्याला द्या, मले कापूर द्या, सगळ्यात मले द्या.
देवी देवी कलकत्तेवाली देवी, काल देवी देवी कलकत्तेवाली देवी, कालपासून 2-3 दिवसापासून माझ्या ढोरांना वरणी लागली देवी, काहीतरी उपाय सांग देवी, काहीतरी उपाय सांग.
मी का तुला उपाय सांगू?
देवी देवी काहीतरी उपाय सांग देवी, उपाय सांग.
हे घे धागा, त्याच्या अंगावरून उतरून त्याच्या पायाले बांधून बांधून दे. हे घे लिंबू, त्याच्या अंगावरून फेकून उतरून दे.
देवी मी आत्ताच घरी जातो आणि त्यांच्या पायाला धागा बांधतो देवी, मी आत्ताच जातो.
ए ए माय माऊली, कुठे चालली? इकडे ये.
देवीने सांगितलेला धागा ढोरांच्या पायाला बांधायला चालली.
अरे ह्या अशा लोकांवर विश्वास नाही ठेवायचा. जेव्हापासून पृथ्वी पैदा झाली तेव्हापासून देव कोणी पाहिला नाही, देव कोणाला दिसला नाही, देव पाहायची वस्तू नाही, सत्यनारायण देवाची भक्ती नाही, रोजगार हमी योजना आहे, हा सगळा बाहेरचा बाजार आहे बे. तर चला म्हणा माझ्यासोबत.
मिलजुल कर अब सफल करें हम स्वच्छता अभियान। मिलजुल कर अब सफल करें हम स्वच्छता अभियान। जाग उठी है देश की धरती, जागा हिंदुस्तान।
आया नया बिहान लेकर स्वच्छता अभियान।
आया नया बिहान लेकर स्वच्छता अभियान। अब घर से लेकर बाहर कचरे का न हो अंबार।
अब घर से लेकर बाहर कचरे का न हो अंबार।
निर्मल भारत का सपना करना है हमें साकार।
निर्मल भारत का सपना करना है हमें साकार।
सड़कों के किनारे बंद करें हम गंदगी फैलाना। हो प्रदूषण से मुक्त हमारी गलियां और बाजार। हम क्यों न सफाई को ही समझे, हम क्यों न
अडाण्याला शिक्षण द्यावं, अडाण्याला शिक्षण द्यावं, बेघरांना घर द्यावं, रांजल्या गांजल्यांची सेवा करावी, मुक्या प्राण्यांवर दया करावी. बापा हो देव यांच्यातच राहतो, देव देवळात राहत नाही. देवळात फक्त आणि फक्त पुजाऱ्याचे पोट राहते, देवळात फक्त आणि फक्त पुजाऱ्याचे पोट राहते. मित्रांनो, संत गाडगे महाराज यांनी आपल्याला नेहमीच वैज्ञानिक दृष्टिकोन, स्वच्छतेची शिकवण आणि शिक्षणाचे महत्त्व सांगितले. त्यांनी या देशातील अनिष्ट प्रथा, रूढी परंपरा यांचा विरोध केला आणि अंधश्रद्धेला सुद्धा त्यांनी विरोध केला. जेव्हा या स्वातंत्र्यपूर्वीच्या महाराष्ट्रात अंधश्रद्धेचे काहूर पसरले होते, तेव्हा गाडगे महाराज म्हणायचे, अहो कोणत्या देवाला मानता तुम्ही? तो देव ज्या देवाला स्वतःच्या अन्नाचे रक्षण करता येत नाही, तो देव ज्याला स्वतःची आंघोळ घालता येत नाही, तो काय तुमच्या संसाराची आंघोळ घालेल?
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
मित्रांनो, गाडगे महाराज हे निरक्षर होते. ते कधीच शाळेत गेले नाही, त्यांनी कधीच शिक्षण घेतलं नाही. पण एका निरक्षर माणसांनी संपूर्ण जगाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले, हे एक आश्चर्यच ना. मित्रांनो, गाडगे महाराज म्हणायचे, शिक्षण म्हणजे फक्त लिहिता वाचता येणे एवढेच नव्हे, तर शिक्षण म्हणजे खरे आणि खोटं यातील फरक समजून घेणे आणि खोट्याला झुंगारून खऱ्याचा साथ देणे म्हणजेच खरं शिक्षण होय. मित्रांनो, गाडगे महाराज म्हणायचे की तुमच्याकडे जर पैसे नसतील तर जे स्वतःच्या जेवणाचे ताट मोडा, बायकोला कमी पैशाचे लुगडं घेऊन द्या, पण पोराला शिकवल्याशिवाय राहू नका. मित्रांनो, गाडगे महाराज त्यांच्या प्रबोधनात म्हणायचे,
कुणी राहावे कुळी अडाणी,
शिक्षण घ्यावे आणि व्हावे ज्ञानी,
याचसाठी झिजते ही वाणी, याचसाठी झिजते ही वाणी. खरं तर मित्रांनो, गाडगे महाराज यांनी व्यसनाचा सुद्धा विरोध केला. त्या काळचं व्यसन म्हणजे दारू, बिडी, सिगारेट, गांजा. पण आजचा जगातलं सर्वात मोठं व्यसन म्हणजे मोबाईल. जर का कदाचित गाडगे महाराज आज असते तर ते नक्कीच म्हणाले असते की मायबाप हो, मोबाईल हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू झालेला आहे. याच मोबाईलमुळे माणसाची माणुसकी हरवत चालली आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना मोबाईलचा वापर कमी करायला हवा.
मित्रांनो, गाडगे महाराजांनी आपल्याला स्वच्छताची शिकवण दिली आणि आपल्या आपल्या समाजात खूप काही गोष्टी सांगितल्या. मूर्तीपूजा, सत्यनारायण कथा या सगळ्या ढोंगी गोष्ट आहे, हे पण आपल्या समाजात गाडगे महाराजांनी पटवून दिलं. मित्रांनो, शेवटी जाता जाता एवढेच म्हणते की दान दान घेण्यासाठी नाही तर दान देण्यासाठी हात पसरवा. चला तर म्हणा आमच्यासोबत, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.